आज आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी वीर बाल दिवस हा घोषित केलेला आहे आणि गेले काही वर्ष तो आपण या ठिकाणी साजरा करतो. शीख समाजाचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी यांचा संपूर्ण परिवार हा शहीद झाला, त्यांनी बलिदान केलं आणि आजच्याच दिवशी त्यांचे दोन सुपुत्र साहेबजादे जोरावर सिंगजी आणि साहेबजादे फतेह सिंगजी 6 वर्षाचे आणि 9 वर्षाचे यांना मुघलांनी भिंतीमध्ये चिरडून टाकलं आणि त्यांचा खात्मा केला. अशा पद्धतीनं शहीद झालेले हे दोन्ही शहजादे आमच्या गुरु गोविंद सिंगजींचे सुपुत्र यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आजचा दिवस साजरा होतो. आणि आपल्याला कल्पना आहे की आमच्या सिखांच्या गुरूंनी ज्या प्रकारे धर्म आणि मानवता वाचवण्याकरता बलिदान दिलेलं आहे, हे जगाच्या इतिहासामध्ये अत्यंत वेगळं अशा प्रकारचं आहे. त्यांच्या बलिदानामुळेच आज आपण सगळे हा दिवस बघू शकतो. आणि म्हणून अशा आपल्या देशामध्ये देशाच्या संस्कृतीकरता, धर्माकरता ज्यांनी बलिदान दिलं अशांची आठवण ठेवणं आणि त्यांना नमन करणं हे महत्त्वाचं आहे. म्हणूनच आज मी या ठिकाणी गुरुद्वारात आलो. गुरुग्रंथ साहिब यांच्यासमोर मी त्या ठिकाणी नमन केलेलं आहे आणि दोन्ही शहीद सुपुत्रांना त्या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पण केली.